नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
माझं नाव अभिजित केरबा घोडके, मुक्काम पोस्ट पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. माझं शिक्षण BA economics MSW झालं आहे. मी काल दिनांक 1 एप्रिल 2025पासून जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी उपोषणास बसलो आहे. माझा विषय असा आहे की सरळ सेवा ज्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षा लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात याव्यात किंवा त्याची जी गेल्या 2 वर्षापासून फी शुल्क आहे 900-1000 रुपये ती कमी करण्यात यावी. काय होतं आहे, ज्यावेळेस विद्यार्थी परीक्षा देतात त्यावेळेस 900-1000 रुपये खरोखर परीक्षा फी असते का त्यांच्याकडे? तर शासनाला ते लक्षात आलं का? गरीब विद्यार्थी भरपूर आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असंख्य परीक्षा आहेत की जसं की वन खातं आहे, महसूल खातं आहे, आरोग्य खातं आहे, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, अशा विविध पोलीस खातं आहे, त्याच्या 1000 आणि 900 रुपये फी घेतली जाते. कमीत कमी विद्यार्थी त्याला फॉर्म भरतात 2 ते 2.5 लाख रुपये. 2-2.5 लाखाच्या विद्यार्थ्यांनी गुणुले 1000 रुपये 900 रुपयाने केले तर कोट्यवधी रुपयामध्ये TCS आणि IBPS सारख्या परीक्षा खाजगी कंपन्या रक्कम गोळा करते. मग ह्याचा खरोखर शासनाला आणि सरकारला फायदा होतो का? त्याचबरोबर गरीब विद्यार्थी ह्या परीक्षेपासून वंचित राहतात, याचा कधी सर्वे केला का सरकारने? सरकारच्या लक्षात का येत नाही की गरीब एखादा विद्यार्थी ह्या परीक्षेसारख्या त्यांचे आईवडील काबाड कष्ट करतात, शेतकरी कुटुंबातले गरीब वर्गातले असतात, वन वन फिरतात, काबाड कष्ट करतात आणि त्यांचा विद्यार्थी ह्या परीक्षेपासून वंचित राहतो. कशासाठी? 1000 आणि 900 रुपये नसतात म्हणून. तर हे सरकारने लक्षात घ्यायला हवं आणि TCS आणि IBPS सारख्या खाजगी कंपनीकडे न देता लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा घेण्यात यावी. जेव्हा लोकसेवा आयोगामार्फत परीक्षा घेतली जाते, राज्यसेवा किंवा कंबाईनसारखी 50-50 पानांची परीक्षा घेतली जाते, परंतु त्याची परीक्षा फी फक्त 250 आणि 300 रुपये असते. परंतु ह्या ऑनलाईन परीक्षा जेव्हा घेतल्या जातात तेव्हा त्यांची फी 900 आणि 1000 रुपये कशासाठी? ह्याचं उत्तर मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देण्यात यावे किंवा जे कॅबिनेट मंत्री आहेत, महसूल मंत्री, महसूल विभागाचे मंत्री आहेत, वन विभागाचे मंत्री आहेत, जलसंपदा मंत्री आहेत, आरोग्य खात्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी मला उत्तर द्यावे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे दुर्दैव माझं असं की मी केलेल्या ईमेलचं मुख्यमंत्री कार्यालय सोडलं तर या ईमेलचं मला उत्तर कुणीही इतर कोणत्याही कॅबिनेट मंत्र्यांनी दिलेलं नाही. दुर्दैव असं की लोकप्रतिनिधींना वेळच नाही का त्यांच्यामध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेळ नाही आहे आणि उडवा उडवीचे उत्तर देत त्यांनी माझं कॉल रेकॉर्डिंग केलेले आहेत. धन्यवाद. या अगोदरही मी उपोषण केलं होतं आझाद मैदानावर. सप्टेंबर महिन्यात 2023ला मी आझाद मैदानावर उपोषण केलं होतं. त्या ठिकाणीही मला यश आलं नाही. त्याच्यानंतर मी ते उपोषण थांबवलं होतं आणि ईमेलद्वारे त्यांना कळवण्यात आलं होतं की माझी तब्येत बरोबर नाही आहे, पुढील उपोषण मी कधीही करेल आणि कुठेही कसंही करेल. त्याच्यामुळे मी 2025ला निवेदन दिलं 12 फेब्रुवारी 2025ला की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी उपोषण करणार आहे 1 एप्रिल 2025ला. 1.5 महिना मी निवेदन अगोदर दिलं होतं. आणि जर माझ्या मागण्यांना यश आलं नाही किंवा मुख्यमंत्री साहेब महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री साहेब असतील, आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे नामदार साहेब विखे पाटील साहेब असतील, यांनी जर माझ्या कुठल्याही मागणीला रिस्पॉन्स दिला नाही, माझ्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न केला नाही, तर मी माझं उपोषण असंच चालू ठेवेल आणि याला जबाबदार फक्त शासन आणि प्रशासन असेल.